मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आज जुनं आणि पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरी मैदान निमसोडचं आपण या ठिकाणी आलो होतो. तर आपल्या इकडचं वासरू आपल्याला इकडच्या साईडला बघायला भेटले, जबरदस्त वासरू आहे. दादा भेटल्यात नशिबाने आपल्याला भरपूर दिवसांनी, तर त्यांच्याकडनं छोटीशी आपण एक मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिला तर आपला परिचय सांगा.
आम्ही अक्षय निंबाळकर, मेनवली वाई, आणि हे आमचे मोठे बंधू हनुमंत पाटील, बत्तीस शिराळा अंत्री.
दादा, आज बैल आपला कुणाबरोबर पडलाय?
आज आपला नखऱ्या चाळीस मध्ये लक्ष्मणराव, भारत केसरी लक्ष्मणराव बरोबर पळाला.
भारत केसरी आपले कलेडोनकरांचं लक्ष्मण.
कलडोनकरांचा लक्ष्मणराव.
काय सांगाल, मैदान वगैरे कसं भरले?
मैदानात अं, भरपूर चांगली चांगली बैल आलेत, अतिशय चांगलं नियोजन आहे आणि त्यात अं, पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान म्हणलं की नामांकित मैदान आलं, त्यामुळे बैल पण सगळे नामांकित आलेले आहेत. गट तर चांगला निघाला आहे. आता बघूया सेमीला कसे काय सेमी निघतायत.
नखरे आपला कुठं असतो, ट- राहायला वगैरे कुठं ठेवता त्याला?
नखऱ्या आपला दादांकडेच असतो अंत्रीला, बत्तीस शिराळा अंत्री म्हणून गाव आहे, ते तिकडे तिकडेच असतो, सगळं त्यांच्याकडेच नियोजन असतं.
हा. लक्ष्मण बरोबर आपल्या पळालाय चाळीस नंबरच्या गटात पळलाय.
हो, चाळीस नंबर.
गाडी कशी पळली आज?
गाडी एक नंबर पळाली.
आपल्या नखऱ्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, त्याच्या पळाविषयी काय?
नखऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे कधीच तो आजपर्यंत तासातनं बाहेर नाही. कसला पण बैल असो, अंगावर घेऊन म्हणलं तरी गाडी जर चांगली गाडी असेल तर अंगावर घेऊन म्हणलं तरी गाडी पळणार तो आणि गाडी लावणार.
बैल आहे.
कुठले खांदी आहे आपलं पीठ?
आता उजवीला फिट आहे एकदम, आतनं बाहेरनं कुठनं पब्लिकनं म्हणलं तरी कुठनं.
होय, पब्लिकनं काय साधारण वय काय त्याचं तरी?
आता नाही म्हणलं तरी तो जवळजवळ एक अं, तीन वर्षाचा होऊन गेला आता.
तीन वर्षाचा. आतापर्यंत तरी किती गुलालीत आपल्या नखऱ्याचे?
भरपूर गुलाल आहेत त्याचे, बिनजोड भरपूर आहेत.
हा,
सेकंड केसरीला खेळलोय, तीन फेऱ्याला चालू आहे.
होय होय
मग सगळीकडे पोहतते थोडक्यामध्ये.
हो, सगळीकडे पळत.
आता एप दिसले त्याच्या अंगावर, कुठं गुलाल झाला होता?
आता परवाच्या दिवशी कदमवाडीला महाराष्ट्र केसरीला क्वार्टर फायनलला राहिलो, सेमीला समान निकाल दिला हरण्याचा आणि आपला.
होय.
ते कोणासोबत पळाला होता कदमवाडी?
कदमवाडीत आपला पुसेगावचा तेजा होता, म्हातारा तेजा.
त्यासोबत. हम्म, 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 हम्म. ते किती गुलाल झालं हो इकडे चालू सीझनला?
तरी टोटल नाही म्हणलं तर तीस गुलाल झालं की हा, चालू सीझनला झालं त्यात.
चालू सीझनला कोणा कोणासोबत पळालाय?
भरपूर जणांवर पळालाय. तिकडे सागर म्हणून एक बैल पळतो, त्यांच्यावर पळालाय. शंभू म्हणून पळालाय, शाहीर बरोबर पळालाय.
तुम्ही आता सांगितलं सेकंदात बी पळतो, बिनजोडला बी पळतो आणि इकडे पण पळतो, सगळीकडे पळतो.
हा, पळतो.
कसं शिकवलेलं एवढं सेकंदात पळवणं हे?
पोरं करतायत नियोजन त्या पद्धतीनं, त्यांना नाराज नाही करायचं म्हणून पळवायचा.
आता मोठं मैदान कुठं झालं गुलाल त्याचं?
आता परवाच चालूच तीन तारखेचं कदमवाडीचं मैदान, एक तारखे महाराष्ट्र केसरीचं.
महाराष्ट्र केसरी.
आणि त्याच्या आधी सद्गुरू केसरीला गुलाल झाला, फायनलला दोन नंबरला राहिली गाडी.
आजचं नियोजन कसं काय अं, आजचं नियोजन कसं झालं होतं काय?
आजचं नियोजन दादांनीच केलं होतं, त्यांचे मित्र आहेत त्यांनीच केलं होतं, लक्ष्मणराव.
स्पीड कशी लागलं होतं गाडीला काय?
चांगलं गाडीला स्पीड लागलं
आज ड्रायव्हर कोण होता? कोण
आज.
बबन ड्रायव्हर रेनवे
बबन ड्रायव्हर नाही, असं काय नाही.
ते सांगतात का काय?
असं काय नाही,
कोण पण आपलं
हा, आपल्या जवळ पोर आहेत सगळी, प्रत्येकाला इच्छा असते बसायची गाडीवर.
कुठून घेतला होता काय?
नाही, आपला घरचा आहे,
घरच्या गायचा
कसं शिकवला होता?
घरच्या गाडी. लहानपणापासून असेच मित्रांचे एकमेकांचे बैल त्यांच्या सोबतच.
गा आपला सुट्टीला वगैरे कसा काय शान आहे एकदम?
एकदम शांत उभा राहा,
आणि त्याचं स्पीड विषयी काय सांगाल नेमकं?
खालनं तळ एकदम जोरात आहे, त्यामुळे तळाला बैल जर पुरला तर शंभर टक्के निकाल आपला.
बघू शकता मित्रांनो, हा आपला नखरे आहे. अं, दादा काय सांगाल आपल्या बैलाविषयी काय सांगाल?
काय तर दादा बोलले तेच की बैलाला तळच एवढा आहे ना, आणि बैल एवढा शांत शांत, बैल मारका पण एकदम म्हणजे शांत संयम अगदी, म्हणजे बैलांना त्या म्हणजे डोळ्याचं सगळं पारणच फेडले आमचं त्या बैलानं
हम्म.
आजपर्यंत असं कधी नाही झालं की आपण कोणावर पायरा केला आणि त्यांना आपण कमी पडलोय,
म्हणजे. आणि बैल माझा कमी आपला कमी पळालाय,
होय.
असं कधीच नाही.
बैलानं म्हणजे काही ठेवलंच नाही. भले तो हिंद केसरी आज नाही झाला, महाराष्ट्र केसरी क्वार्टर फायनल त्या दिवशी थोडक्यात एकदम म्हणजे झालाच तो महाराष्ट्र केसरी त्या दिवशी.
इच्छा काय आहे तुमची एक जो अं, त्या- त्याच्याकडनं तरी तुमची?
काय इच्छा नाही, त्यांना असंच चांगलं पळत राहावं, त्यानं त्याच्या त्याचं स्वतःचं नाव करावं आणि एकदा बैलाचं नाव झालं की मालकाचं नाव शंभर टक्के होत असतं, म्हणून त्यानं स्वतःनं चांगलं पळावं.
दादा तुम्हाला पायऱ्यात वगैरे काय?
पायऱ्यात अडचणी येत असतात, कारण कसं असतं, ज्याचा बैल पळतो त्यालाच आजकाल पैरं होतात, ज्यांचं पळत नाही त्यांना थोडीशी अडचणी शंभर टक्के येते.
खूप अडचण पैर.
पण आपण बोलतोय बऱ्यापैकी, बऱ्या ज्यांचे ज्यांचे चांगले बैल पळतायत त्यांना आपण बैल मागतोय आहे, त्यांच्याकडनं पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत जातील चांगले चांगले पैरे.
दादा वायदी वगैरे कसं काय तो ज्या म्हणजे कसं असतं, बैल आपला पळत असतो तरी पण अं, पुढची माणसं पायऱ्या ज्यावेळेस देतात त्यावेळेस वायदीसाठी भरपूर त्रास देतात. तुम्हाला असा काय अनुभव आजपर्यंत?
हो, असतो अनुभव पण आम्ही बऱ्यापैकी जर कोणी वायदी मागितली तर आम्ही त्या पद्धतीत जातच नाही, कारण आपला बैल पळतोय आणि पैसे देण्यात काय अर्थ आहे. बैल उभा राहिला चालेल, वायदी देऊन नाही पळवायचा.
आजचं नियोजन कसं झालं होतं आपलं लक्ष्मणराव यांच्या बरोबर? मोठं नियोजन आहे चांगलं.
हो, त्या बऱ्यापैकी बऱ्याच दिवसापासून आमचं एकमेकांशी होतं कॉन्टॅक्ट की चांगलं एखादं मैदान यायला आपण पळूया म्हणून, आणि आज एवढं चांगलं पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्यामुळे मग दोघांची पण इच्छा होती पळूया, त्यामुळे झालं नियोजन चांगलं.
मित्रांनो बघू शकता हे आपले अं, निंबाळकरांचा अं, आपला नखऱ्या मैदान गाजवतोय सगळीकडे. फक्त कसं असतं उजेडात नसतो, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतात, पण तो अं, चांगला पळ करतोय. भविष्यात त्याला म्हणजे अं, तुम्हाला तो कुठं पण म्हणजे हिंद केसरी लवकरच तुमचे स्वप्न तो पूर्ण करेल आणि तुम्हाला चांगले चांगले पैरे मिळतील हीच मी आशा अपेक्षा करतो. आणि आता तुमचा वेळ दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद.
धन्यवाद तुमचे.